नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagarvaidya तुम्हा सर्वांचे आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन फिजिकल जॉग्राफी, विशेष करून महाराष्ट्र जॉग्राफीवरचे इम्पॉर्टंट MCQ बघितले. आता आपण इंडियन पॉलिटीवरचे इम्पॉर्टंट MCQ बघणार आहोत, जेणेकरून ते आपल्याला कोणतीही TCS घेणारी एक्झाम असो किंवा IBPS घेणारी एक्झाम असो, प्रत्येक एक्झामसाठी आपल्याला कामात येतील. ठीक आहे, तर बघूया, कोणताही टाइमपास न करता आपण जाऊ वळूया पहिला क्वेश्चन कडे. तर पहिला क्वेश्चन आहे आपला, Which part of Indian Constitution describe the fundamental rights? काय विचारलाय की फंडामेंटल राईट्स जे आहे कोणत्या पार्ट मध्ये मेन्शन केलेले आहे. ठीक आहे, तर पार्ट नंबर 3 मध्ये मेन्शन केलेले आहेत फंडामेंटल राईट्स. पार्ट नंबर 4 मध्ये काय कशाबद्दल बोलला गेला आहे? पार्ट नंबर 4 मध्ये बोलला गेला आहे DPSP बद्दल. पार्ट नंबर 2 मध्ये कशाबद्दल बोलला गेला आहे? पार्ट नंबर 2 मध्ये बोलला गेलेला आहे सिटिजनशिप बद्दल. आणि पार्ट नंबर 4 मध्ये बोलला गेलेला आहे, पार्ट नंबर 4 मध्ये पार्ट नंबर 5 मध्ये बोलला गेलेला आहे युनियन बद्दल. ठीक आहे, समजलं? तर या प्रश्नाच्या योग्य उत्तर असणार आहे part option number A, part number 3. Part number 3 मध्ये काय मेन्शन आहे? फंडामेंटल ड्युटी कोणत्या पार्ट मध्ये मेन्शन आहे? पार्ट नंबर 3. ठीक आहे, त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते? Who is the head of the state in India? Who is the head of the state in India? पहिला ऑप्शन आहे प्रेसिडेंट, ऑप्शन नंबर 2 आहे <coughs> ऑप्शन नंबर 2 आहे प्रेसिडेंट, ऑप्शन नंबर ए आहे prime minister, option number C आहे गव्हर्नर आणि ऑप्शन नंबर डी आहे चीफ मिनिस्टर. तर या प्रश्नाचे उत्तर बरोबर उत्तर असणार आहे option number B, president. Option number B president हे या प्रश्नाच्या बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते आपला बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे की the fundamental duty were added by which constitution amendment? कोणत्या कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट थ्रू जे आहे फंडामेंटल ड्युटीज या ऍड केलेल्या गेलेल्या आहेत? फंडामेंटल ड्युटीज मेन्शन कुठे आहेत? फंडामेंटल ड्युटी मेन्शन आहेत पार्ट नंबर 4 ए मध्ये. पार्ट नंबर 4 ए मध्ये मेन्शन आहेत काय? Fundamental duty A आहे. पार्ट नंबर 4 ए मध्ये फंडामेंटल ड्युटी मेन्शन आहे. ठीक आहे, तर कोणत्या कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट थ्रू या ऍड केल्या आहेत? तर या ऍड केल्या आहेत 42 Constitution Amendment Act. 42 Constitution Amendment Act through काय केला इथं? फंडामेंटल ड्युटी ऍड केला गेला आहे. ऑप्शन नंबर ए जो आहे हे योग्य या प्रश्नाच्या बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते? Who appoint the Chief Justice of India? Chief Justice of इंडियाला कोण अपॉइंट करते अशा प्रकारचा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर ए आहे prime minister, option number ऑप्शन नंबर बी आहे प्रेसिडेंट, ऑप्शन नंबर सी आहे पार्लमेंट, ऑप्शन नंबर डी आहे चीफ जस्टिस, जे कॉलेजियल सिस्टम असते तो. तर या प्रश्नाच्या योग्य उत्तर असणार option number B, president. President कशाची निवड करते? Chief Justice of India, CJI ची निवड कोण करते? तर प्रेसिडेंट करते. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे की which body has a power to impeach the President of India? President of India impeachment म्हणजे त्यांना निलंबित करण्याची किंवा पदाहून बाहेर काढण्याची पॉवर जी आहे कोणाकडे असते? ऑप्शन नंबर ए आहे Supreme Court, option number B आहे parliament, option number C आहे Election Commission, option number D आहे Union Cabinet. Option number D आहे युनियन कॅबिनेट. तर या प्रश्नाच्या बरोबर उत्तर असणार आहे पार्लमेंट. पार्लमेंट कडे पॉवर आहे की तो इम्पेचमेंट करू शकते. कोणाची? राष्ट्रपतीची. ठीक आहे. तर तिथं इलेक्शन होते, जर अर्ध्यापेक्षा जास्त मत असली तर त्यांना पार्लमेंटमध्ये इम्पेचमेंट होऊ शकते. कशा, कोणाची? प्रेसिडेंटची. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते की what is the minimum age for a person become a member of Lok Sabha? Member of Lok Sabha, member of Lok Sabha बनण्यासाठी मिनिमम एज क्रायटेरिया किती आहे? ठीक आहे. तर ऑप्शन नंबर ए आहे 25 वर्ष, ऑप्शन नंबर बी आहे 30 वर्ष, ऑप्शन नंबर सी आहे 21 वर्ष, ऑप्शन नंबर डी आहे 35 वर्ष. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार ऑप्शन नंबर ए, 25 वर्ष. कारण लोकसभेला आपण काय म्हणतो? लोकसभेला म्हटलं जाते लोअर हाऊस. काय म्हटलं जाते? Lower house. लोकसभेला लोअर हाऊस म्हटलं जाते आणि राज्यसभेला हायर हाऊस म्हटलं जाते. ठीक आहे. राज्यसभेला काय म्हटलं जाते? Higher house. राज्यसभेची एज लिमिट किती आहे? 30 वर्ष. 30 वर्षाचे झाल्यानंतरच आपला राज्यसभेचा मेंबर होता येते. पण लोकसभेला एज किती आहे? 25 इयर वर्षाचे जर आपण असलो तर आपल्याला राज्य लोकसभेचे मेंबर होता येते. लोकसभेचा टेन्युअर किती असतो? टेन्युअर असतो 5 वर्षाचा. आणि राज्यसभेच्या टेन्युअर, राज्यसभेच्या एक्झॅक्ट काही टेन्युअर राहतच नाही. राज्यसभा कधीही अबॉलिश होत नाही, परमानंट टेन्युअर राहते. पण त्यातील मेंबरचा जो टेन्युअर राहते तो राहते 6 वर्षाचा. राज्यसभेच्या मेंबरच्या टेन्युअर राहते. कोणाच्या? राज्यसभेच्या मेंबरच्या टेन्युअर किती वर्षाचा राहते? तो असतो 6 वर्षाचा. पण राज्यसभा परमानंट हाऊस आहे. राज्यसभा कशी आहे? परमानंट हाऊस आहे. तर ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. काय एज असते लोकसभेच्या सदस्य होण्यासाठी? 25 वर्ष. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघूया. नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे the DPSP, the Directive Principle of State Policy, are mention in which part of Indian Constitution? DPSP कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहेत? काय क्वेश्चन आहे? डीपीएसपी कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? बघा, पार्ट नंबर 3 मध्ये मगाशीच मी बोललो की पार्ट नंबर 3 मध्ये फंडामेंटल राईट्स मेन्शन आहेत. पार्ट नंबर 4 मध्ये मेन्शन आहे डीपीएसपी. पार्ट नंबर 4 मध्ये मेन्शन आहे डीपीएसपी. आणि पार्ट नंबर 4A मध्ये काय मेन्शन आहे? Fundamental duty, which is added by the 42 Constitution Amendment Act. Option number C काय? सी मध्ये पार्ट 5 मध्ये काय मेन्शन आहे? युनियन बद्दल मेन्शन केलं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे option number B, DPSP, which is mention in the part number 4. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते बघा. नेक्स्ट क्वेश्चन, हु प्रेसाइड, संसदेच्या दोन्ही गृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण आहेत? Who presides over the joint sitting of both houses of parliament? पहिल्यांदा जॉईंट सेशन बद्दल जाणून घेऊया. जॉईंट सेशन बद्दल जाणून घेऊया. तर आर्टिकल नंबर, एक मिनिट पेन घेऊ द्या. आर्टिकल नंबर 108, 108 मध्ये काय मेन्शन आहे? जॉईंट सेशन बद्दल मेन्शन आहे. आर्टिकल नंबर 108 मध्ये जॉईंट सेशन बद्दल मेन्शन आहे, जेथे की जॉईंट सेशन म्हणजे दोन्ही सदन जे आहेत संसदेचे, त्यांना जॉईंटली एखाद्या विषयावर एखादा विषय मांडण्यासाठी सोबत बोलवला जाते. पण जॉईंट सेशन कोणत्या याच्यात नाही बोलवलं जात? ज्यावेळी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटचे बिल पास होत असतो त्यावेळी जॉईंट सेशन बोलवल्या जात नाही. त्यानंतर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार option number C, Speaker of Lok Sabha, who preside over the joint sitting of both houses of parliament. पार्लमेंटच्या दोन्ही हाऊसेसची जी जॉईंट सिटिंग आहे याला प्रेसाइड करण्याचे काम कोण करते? Speaker of Lok Sabha. लोकसभेचे स्पीकर काय करते? जॉईंट सिटिंगला प्रेसाइड करता. आर्टिकल नंबर 108 which काय 108 कशाबद्दल बोलतो? आर्टिकल नंबर 108 बोलतो जॉईंट सिटिंग बद्दल. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Question number 9, which schedule of constitution deals with the anti defection law? दलबदल कानून, अँटी डिफेक्शन लॉ बद्दल कोणता आर्टिकल जे आहे सांगतो? तर दलबदल कानून ह्या ऍड केला गेला होता 52 Constitution Amendment Act through. कोणता Constitution Amendment Act? 52 Constitution Amendment Act through. कोणत्या पार्टमध्ये, कोणत्या शेड्यूल मध्ये मेन्शन आहे? 10 शेड्यूल मध्ये. 10 शेड्यूल मध्ये मेन्शन आहे. काय मेन्शन आहे की दलबदल कानून म्हणजे की जर आपण एखाद्या पक्षात आहोत आणि आपण त्यातून आपली निवड झाली आहे किंवा आपण चुनाव जिंकलो आहे, तर आपल्याला त्यानंतर पक्ष चेंज नाही करता येत, पक्ष दुसऱ्या पक्षात जाता नाही येत. कारण की लोकांना आपण त्या पक्षात आहोत म्हणून वोट केलेला असतो, म्हणून आपल्याला तो पक्ष सोडता येत नाही. ठीक आहे. तर कोणत्या शेड्यूल मध्ये मेन्शन आहे? 10 शेड्यूल मध्ये. 9 शेड्यूल मध्ये काय मेन्शन आहे? 9 शेड्यूल ऍड केला गेला आहे First Constitution Amendment Act through. First Constitution Amendment Act through add केला गेला आहे 9 शेड्यूल, जो की लँड रिफॉर्म बद्दल बोलतो. कशाबद्दल मेन्शन आहे 9 शेड्यूल मध्ये? Land reforms. 8 schedule मध्ये ऑफिशियल लँग्वेज आणि ठीक आहे. आणि 7 शेड्यूल Federal power. ठीक आहे. फेडरल पॉवर म्हणजे कॉन्करंट लिस्ट, संघसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची याबद्दल मेन्शन केला गेला आहे. कोणत्या याच्यामध्ये? सेवन शेड्यूल मध्ये. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे option number B, 10 schedule. 10 schedule मध्ये काय मेन्शन आहे? अँटी डिफेक्शन लॉ. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते बघा. Who is the guardian of Constitution according to Doctor Babasaheb Ambedkar? Doctor Babasaheb Ambedkar यांच्या मते संविधानाचे रक्षक कोण आहेत? Who is the guardian of Constitution according to Doctor Babasaheb Ambedkar? तर ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, ज्युडिशरी. ज्युडिशरी म्हणजे न्यायपालिका. न्यायपालिका ही काय आहे? संविधानाची रक्षक आहे, असं कोणाच्या मते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते. इथं एक्सप्लेन करायसारखं असं काही आहे नाही. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला याची स्पेशल PDF हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, ज्याची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. त्या थ्रू तुम्ही जे आहे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथं आपल्याला हे पूर्ण जशी तशी PDF solution सहित तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर वळूया क्वेश्चन नंबर 11. क्वेश्चन नंबर 11 काय म्हणतो? Question number 11, which article of the Constitution guarantees equality before law? Equality before law. तर आर्टिकल नंबर 40, Fundamental Rights. किती टाईपचे आहेत? किती टाईपचे आहेत मेन्शन करा कमेंटमध्ये. किती टाईपचे फंडामेंटल राईट्स आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये मेन्शन आहे? आर्टिकल नंबर 14 कशाबद्दल बोलतो? Article number 14 talks about the Constitution guardian equality before law. ठीक आहे. आर्टिकल नंबर 15 कशाबद्दल बोलतो? आर्टिकल नंबर 15 बोलतो अपॉर्च्युनिटी ऑफ स्टेटस, स्टेटसची फ्रीडम ऑफ स्टेटस. कशाची? आर्टिकल नंबर 15 बोलतो फ्रीडम ऑफ स्टेटस. या प्रश्नाचे योग्य उत्तर जे असणार आहे ऑप्शन नंबर ए, आर्टिकल 40. ठीक आहे. ऑप्शन नंबर 17 कशाबद्दल बोलतो? ऑप्शन नंबर 17 बोलतो छुआछूत बद्दल. कशाबद्दल बोलतो? छुआछूत बद्दल. ठीक आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आर्टिकल नंबर 14, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन कुठं आहे आपला? Next question, question number 12. Who has the power to declare financial emergency in India? Financial emergency declare करायचे जो पॉवर आहे ते कोणाकडे आहे? कोणाकडे आहे, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा, पहिले इमर्जन्सी बद्दल काही गोष्टी जाणून घेऊया. इमर्जन्सी बद्दल जाणून घेऊया. इमर्जन्सी मेन्शन कोणत्या पार्ट मध्ये मेन्शन आहे? Part number 18 of Indian Constitution talks about the provisions of emergency. Article number 352 356, 356, 52, 56 आणि 360, 52, 56 आणि 60. ठीक आहे. ह्या तीन आर्टिकल कशाबद्दल बोलते? हे बोलतात इमर्जन्सी बद्दल. ठीक आहे. तर part number 18, article number 352, article number 356, article number 316 ह्या इंटरनॅशनल इमर्जन्सी आणि ही प्रेसिडेंट रूल्स आणि ही फायनान्शियल इमर्जन्सी. ठीक आहे. तर who has the power to declare the financial emergency in India? तर कोणाकडे पॉवर असते फायनान्शियल इमर्जन्सी डिक्लेअर करायची? ती पॉवर असते ऑप्शन नंबर बी, प्रेसिडेंट. ठीक आहे. वन प्रेसिडेंट केव्हा इमर्जन्सी डिक्लेअर करतो? 1/3 ऑफ मेंबर जर चुनाव होते, 1/3 जर मेंबर अप्रूव्ह केलं तर त्यानंतर काय होते? फायनान्शियल इमर्जन्सी डिक्लेअर करता येते. ठीक आहे. आणि एक्सटेंड करायसाठी पण, जर इमर्जन्सी एक्सटेंड करायची असली तरी पण आपल्याला म्हणजे तिथं इलेक्शन करावं लागते. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? नेक्स्ट क्वेश्चन आहे, the term Union List is related to which subject in India? Union सूची हा भारतात कोणत्या विषयाशी संबंधित आहे? Question number 13, option number A आहे ज्युडिशरी, ऑप्शन नंबर बी आहे legislative subject, option number C आहे fundamental right, option number D आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल. ठीक आहे. तर याचे योग्य उत्तर असणार आहे लेजिस्लेटिव्ह सब्जेक्टशी. युनियन लिस्ट कशाशी संबंधित आहे? लेजिस्लेटिव्ह सब्जेक्टशी संबंधित आहे. त्यानंतर वळूया, ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. How many members can the Council of Minister have at maximum as? Council of Minister म्हणजे संविधानानुसार मंत्रिमंडळाच्या कमाल किती सदस्य असू शकतात लोकसभेत? ठीक आहे. तर किती सदस्य असू शकतात? Question number 14, option number A आहे 50% ऑफ लोकसभा. लोकसभेच्या किती पर्सेंट जे आहे, लोकसभेच्या किती percent Council of Minister have maximum? संविधानानुसार मंत्रिमंडळात कमाल किती सदस्य असू शकतात? कुठच्या कंपॅरिझन मध्ये? लोकसभेच्या कंपॅरिझन मध्ये मंत्रिमंडळात. ठीक आहे. तर ऑप्शन नंबर ए जे आहे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे option number A, 50% of Lok Sabha, 50% of Lok Sabha. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते बघा. Which article provides for the rights to constitution remedies? Constitution remedies कोणता आर्टिकल प्रोव्हाइड करते? Article number 332, article number 32. वारंवार विचारण्यात येणारा हा प्रश्न आहे. आर्टिकल नंबर 32. बघा, एक वेळा रिव्हर्स जाऊया. Article number 32, which is talk about the constitution remedies. ठीक आहे. आणि 256 कशासाठी? 256 हे कॉन्स्टिट्यूशन रेमेडी बद्दल बोलतो, पण तो कुठं? हायकोर्टच्या केसमध्ये. आर्टिकल नंबर 32 याला काय म्हटलं? Heart and soul of constitution. कोणी म्हटलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Question number 16, who conduct the election for the parliament and state legislative? ठीक आहे. Who conduct the election of the parliament and state legislative? State legislative आणि पार्लमेंटचे इलेक्शन कोण कंडक्ट करते? कोणती बॉडी कंडक्ट करते? तर ती कंडक्ट करते Election Commission of India. Election Commission of India, option number B. कोणाकोणाचे election करते? Election of parliament and state legislative. ठीक आहे, ठीक आहे. स्टेट गव्हर्नमेंटचे कोण कोण कंडक्ट करते? Election Commission of State Government, JES लिहिते. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते बघा. Next question, which body recommend the appointment of governor in India? भारताचे राज्यपालाची नियुक्तीसाठी कोणती संस्था शिफारस करते? ठीक आहे. Which body recommends the appointment of government in India? कोणती बॉडी जी आहे शिफारस करते अपॉइंटमेंट ऑफ गव्हर्नमेंटसाठी, गव्हर्नरसाठी? तर ऑप्शन नंबर ए आहे Prime Minister, Council of Minister, option B आहे President directly, option number C आहे पार्लमेंट, ऑप्शन नंबर डी आहे चीफ जस्टिस ऑफ इंडिया. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर जे असणार आहे ते असणार आहे Prime Minister and Council of Minister. ठीक आहे. Prime Minister, article number 74 आणि 75 काउन्सिल ऑफ मिनिस्टर. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर जे असणार आहे ऑप्शन नंबर ए. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते बघा. Which article deals with the amendment procedure of the constitution? Constitution amendment procedure कोणत्या आर्टिकल मध्ये मेन्शन आहे? तर बघूया हे पहिल्यांदा की जी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आहे ती कोणत्या पार्ट मध्ये मेन्शन आहे? पार्ट नंबर 20 मध्ये मेन्शन आहे. पार्ट नंबर 20. ठीक आहे. Part number 20, article number 368, option number A जे आहे या प्रश्नाच्या बरोबर उत्तर असणार आहे. बघा, 368 मध्ये जर कोणताही कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायचं आहे तर त्यासाठी आर्टिकल नंबर 368 हा यूज होतो, which is mentioned in the part number 20. And one more thing we want to remember, that in the case of constitution amendment, there are have no authority to call the joint sitters, joint sitting. Joint sitting बनवण्याच्या बोलवायच्या प्रोव्हिजन हे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल मध्ये नसते. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल जर पास करायचा असला त्यासाठी जॉईंट सिटिंग ही बोलवली जात नाही. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. 352 कशाबद्दल बोलते? 352 कमेंट मध्ये सांगा. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. The concept of basic structure of Basic structure of constitution was propound in? संविधानातील मूलभूत रचना संकल्पनेशी निर्देश कोणते, म्हणजे जे structure of constitution was basic structure बद्दल कोणती जी आहे समिती ती रिस्पॉन्सिबल आहे? तर या प्रश्नाचे योग्य जे उत्तर असणार आहे option number A, Kesavananda Bharati versus State of Kerala case. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? Who can संसद सत्रात नसताना अध्यादेश कोण जारी करू शकते? ठीक आहे. ऑर्डिनन्स पॉवर. ऑर्डिनन्स पॉवर कोणाकोणाकडे असते? ऑर्डिनन्स पॉवर असते ती असते गव्हर्नरकडे असते आणि प्रेसिडेंटकडे असते. संसदेच्या केसमध्ये गव्हर्नमेंट प्रेसिडेंटकडे असते. Article number 72, ordinance power of president. आणि स्टेटच्या केसमध्ये आर्टिकल नंबर 72 प्रेसिडेंट जवळ पॉवर असते. कशाची? ऑर्डिनन्सची. आणि स्टेटमध्ये कोणाकडे पॉवर असते? गव्हर्नरकडे. ठीक आहे. तर या प्रश्नाचे योग्य जे उत्तर असणार आहे ते ऑप्शन नंबर बी, प्रेसिडेंट. प्रेसिडेंटकडे कोणती पॉवर असते? ऑर्डिनन्सची. केव्हा? When who can promulgate ordinance when parliament is session not in session? ज्यावेळी पार्लमेंट सेशन मध्ये नसलं त्यावेळी. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Question number 21, which organ of the state responsible for the maximum law? राज्यांना कोणता अंग कायदे बनवण्यासाठी जबाबदार आहे? एक्झिक्युटिव्ह आहे, लेजिस्लेचर आहे, ज्युडिशरी आहे का इलेक्शन कमिशन आहे? या प्रश्नाचे उत्तर काय असणार आहे? एक्झिक्युटिव्ह रिस्पॉन्सिबल आहे की लेजिस्लेटिव्ह रिस्पॉन्सिबल आहे की ज्युडिशरी रिस्पॉन्सिबल आहे की इलेक्शन कमिशन रिस्पॉन्सिबल आहे? कशासाठी? तर मेकिंग the laws. Laws कोण बनवते? लॉज बनवायचं काम कोणाचं आहे? लॉज बनवायचं काम आहे लेजिस्लेचरचे. कोणाचं काम आहे? लेजिस्लेचरचं. लेजिस्लेचर काय करते? लॉ बनवते. ठीक आहे. ज्युडिशरी काय करते? न्याय देण्याचं काम करते. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. इलेक्शन कमिशन काय करते? इलेक्शन घ्यायचं काम करते. Election Commission of India, Election Commission of State. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Which article the provide the emergency provision in India? बघा, मगाशीच बोललो होतो 352, 362, 360. या मगाशी एक सांगितलं होतं मी तुम्हाला की कशामध्ये मेन्शन आहे, कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? प्रोव्हाइड the emergency provision कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे? Part number 18, article number 352 to 360. ती किती प्रकारच्या इमर्जन्सी असतात? किती प्रकारच्या इमर्जन्सी असतात? तीन प्रकारच्या. कोणत्या कोणत्या? नॅशनल इमर्जन्सी, राष्ट्रपती शासन, दुसरा प्रेसिडेंट रूल, त्यालाच म्हणतात. तिसरा असते फायनान्शियल इमर्जन्सी. ठीक आहे. तर आर्टिकल नंबर 352 to 360, article number 352 to 360 कशाबद्दल मेन्शन केला गेला यामध्ये? यामध्ये मेन्शन केला गेला आहे की प्रोव्हिजन, इमर्जन्सी प्रोव्हिजन. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते? What is the tenure of Rajya Sabha members? बघा, एक क्वेश्चन फिरवून विचारता येते. बघा, जर एक मिनिट पेन घेऊ द्या. जर what is the tenure of Rajya Sabha? लोकसभाच्या tenure का असते? लोकसभेचा टेन्युअर असतो 5 वर्षाचा. किती वर्षाचा असतो? लोकसभेचा टेन्युअर असतो 5 वर्षाचा. आणि त्यातील मेंबरचा जो टेन्युअर असतो तोही किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा. ठीक आहे. तर पण लोकसभेला आपण लोअर हाऊस म्हणतो. एज लिमिट आहे 25 इयर. ठीक आहे. पण मात्र राज्यसभामध्ये वरिष्ठ लोक बसते. काय बसते? वरिष्ठ लोक बसते. एज किती आहे त्यांची? एज आहे मॅक्झिमम एज किती लागते? 30 वर्ष लागते. ठीक आहे. तर जी राज्यसभा आहे ही काय आहे? ही आहे एक परमानंट बॉडी आहे. परमानंट बॉडी आहे, कधीही अबॉलिश होत नाही, कधीही राज्यसभा डिझॉल्व्ह होत नाही. पण 1/3 मेंबर जे आहे प्रत्येक वर्षी रिटायर होतात, प्रत्येक वर्षी रिटायर होतात. म्हणून त्यातील मेंबर्सचा जो टेन्युअर आहे तो किती वर्ष असतो? मेंबर्सचा टेन्युअर असतो 6 वर्ष. मेंबर्सचा टेन्युअर किती वर्ष असतो? 6 वर्ष. मात्र राज्यसभेचा कोणता स्पेशल टेन्युअर हा नसतो. त्यातील मेंबर्सचा टेन्युअर हा 6 वर्ष असतो. लक्षात राहील. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. आणि 5 वर्ष कोणता? लोकसभेचा. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Next question, next question, next question, next question. Which institute settles dispute between state in India? जर राज्या राज्यांमध्ये एखादी प्रॉब्लेम आली किंवा एखादा विषय गंभीर आहे बा, तर तो डिस्प्यूट सॉल्व्ह कोण करते? डिस्प्यूट सॉल्व्ह करायचं काम कोण करते? असा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. एक मिनिट. तर राज्या राज्यातील डिस्प्यूट सॉल्व्ह करण्याचे काम हे जे आहे हे केले जाते सुप्रीम कोर्टमध्ये. कशामध्ये? सुप्रीम कोर्टमध्ये. आणि हायकोर्ट काय करते? जे इंटरनल मॅटर राहतात राज्यातले ते करण्याचे, ते सॉल्व्ह करण्याचे, डिस्प्यूट सॉल्व्ह करण्याचे काम कोण करते? हायकोर्ट करते. आणि institute settle dispute between the state, राज्या राज्यांतले डिस्प्यूट सॉल्व्ह करण्याचे काम कोण करते? सुप्रीम कोर्ट करते. ठीक आहे. त्यानंतर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. Next question, next question, next question, next question आहे की which part of constitution contain provision regarding the union? युनियनचे provision संविधानात कोणत्या भागात केंद्र आणि त्यांच्या प्रदेशाचा उल्लेख केला गेलेला आहे? ठीक आहे.
तर या प्रश्नाच्या उत्तर आहे option number A, option number A, option number A. Highlight करू द्या फक्त. ऑप्शन नंबर हे या प्रश्नाच्या बरोबर उत्तर असणार आहे. पार्ट 2 कशाबद्दल बोलतो? पार्ट 2 का कशाबद्दल बोलतो? मगाशी मी सांगितलं होतं, part 2 talks about the citizenship. कशाबद्दल? सिटीजनशिप. लिहिता नाही येत. Part number 3 talks about the fundamental rights and part number 4 talks about the DPSP, Directive Principle of State Policy. ठीक आहे. अशाच प्रकारचे लेक्चर जे आहे आपल्या चॅनलवर होत राहील. आणखी क्वेश्चन आहेत, तुम्हाला फक्त थोडा इन्फॉर्मेशन देऊन देतो. अशाच प्रकारचे जे क्वेश्चन आहेत आपल्या इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चन आणि त्यांचे एक्सप्लेनेशन इझी लँग्वेजमध्ये, थोडा लिहायला प्रॉब्लेम होते, पण आपण ते कव्हर करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे PDF notes तुम्हाला हवे असतील तर नक्की टेलिग्राम चॅनल ह्या जॉईन करा. त्यानंतर वळूया लास्ट क्वेश्चन कडे. The impeachment of judge of Supreme Court initiated by which institute? Which institute या फिर कुठं होते? बघा काय प्रश्न आहे, काय प्रश्न आहे, एक मिनिट. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निलंबन प्रक्रिया कुठे चालवली जाते? तर सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असते, the judge of Supreme Court's impeachment progress proceeds in which institute? तर कुठं? लोकसभेत होते, राज्यसभेत होते, in either house of parliament, कोणत्या हाऊस ऑफ पार्लमेंटमध्ये होते की सुप्रीम कोर्टमध्ये होते? ठीक आहे. तर या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर सी, संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये इम्पीचमेंट हे होऊ शकते. कोणाच्या? सुप्रीम कोर्टच्या जजचे. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण, यानंतर जे लेक्चर होणार आहे त्यामध्ये आपण कशाचे क्वेश्चन घेणार आहोत? त्यामध्ये आपण क्वेश्चन घेणार आहोत, एक तर पॉलिटीचे घेऊ किंवा इकॉनॉमिक्सचे घेऊ किंवा सायन्सचे घेऊ. ठीक आहे. धन्यवाद, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.